सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आज 6 डिसेंबर 2020 आहे आणि आज राजू सरांच्या ह्या मोसंबीच्या प्लॉटमध्ये थांबलो आपण. सर, किती झाड आहे?
हे 800 झाड आहे.
8 झाड आहेत. तर या ठिकाणी मागच्या 2 वर्षापासून ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट वापरणं चालू आहे. सोयाबीन असेल किंवा तूर असेल, हळद असेल, या 2-3 पिकाला वापरलं होतं आणि पहिली वेळेस या मोसंबीच्या झाडाला 800 झाडांना ह्यांनी प्रोडक्ट वापरले. काय काय वापरले सर?
यांना आपण भूमी पॉवर टाकलेला आहे.
हां,
एकरी 2 किलो रूट गार्ड टाकलं.
रूट गार्ड पण टाकलेला आहे. हां,
300 झाडाला 1 लिटर प्रीमियम, 1 लिटर ग्रो आणि 1 लिटर नायट्रोकिंग याची आवळणी केलेली आहे.
हां, अच्छा,
ग्रो नायट्रोकिंगचे स्प्रे केले.
हां, आणि
ट्रेस आउटचा उन्हाळ्यामध्ये आपण ट्रेस आउटचा स्प्रे केलेला आहे.
बरं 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 भूमिपार आणि रूट गार्ड मिक्स टाकलेला आहे, है ना?
भूमी पॉवर वापरला आपण. हो हो.
तर गेल्या वर्षी झाडाची उंची,
गेल्या वर्षीपेक्षा एकदम आपलं दरवर्षी जशी ग्रोथ होती त्याच्यापेक्षा यावर्षी आपली ग्रोथ एकदम चांगली झाली.
यावर्षी उंची जास्त आहे, है ना?
हो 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 हो.
पाहिजे तशी ग्रोथ नव्हती किंवा झाडं किती वर्षे?
3 वर्ष झाले आपल्या प्लॉटला. 3 वर्ष झाले.
3 वर्ष झाले.
हां, चौथं वर्ष याला लागलेलं आहे पावसाळ्यापासून.
हां, तर बघा, 3 वर्षाचा हा प्लॉट आहे, तर 4 वर्षाचा प्लॉटसारखा दिसतो.
3.5 वर्षाचा प्लॉट आहे. हो हो, 3.5 वर्ष झाले समजा याला.
हां, तर एवढी उंची ह्याची वाढलेली आहे. तर इथून बघायचं म्हणलं तर आपलं भूमिपावर टाकल्यापासून हे इथून वरची वाढ झालेली आहे, है ना सर? राजू सर, हे जुनी वाढ आहे.
हो हो हो.
आता या ठिकाणी बघा, त्याचे पानं पण लहान आहेत आणि वरचे पानं
मोठे आहे.
एकदम मोठे आहेत.
हे मोठे आहेत. हे पहिल्याचे पान आणि आताचं पान, कारण सर्वांगीण वाढ होण्यासाठी या पिकाला जे खाद्य लागतात ते खाद्य सातत्याने इथून मिळत गेलेलं आहे. परत रूट गार्ड असल्यामुळं मुळाचं पण काय डिस्टर्ब झालं नाही. इथं कुठं मर वगैरे काहीच नाही ना?
नाही, काहीच नाही. नाही.
मला मेलं का झाड वगैरे नाही ना?
नाही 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 नाही.
बरं, काय तुमचा अनुभव काय आहे? बरं आहे काय?
चांगला आहे, चांगला आहे.
चांगलं आहे ना? बरं. राजू सर, तुम्हाला वेगळं काय वाटतंय आता? तुमच्याकडे भरपूर मोसंबीचे प्लॉट आहेत.
नाही, ग्रीनरी चांगली वाढली, पानाची साईज आली याच्यातला.
हां हां
आपण हे औषध वापरल्यामुळं जे आपल्या जमिनीमध्ये जे फरक पडला, ते माती पूर्ण आपली एकदम हे पाहून घेतो आपण आता.
हां, पुढे या. हां,
हे पूर्ण गांडूळ वगैरे भरपूर तयार झाले. माती एकदम आपली नरम तयार झालेली आहे पूर्ण. हे एकदम हे पूर्ण
एकदम सुटं सुटं आहे. किती वर्षापासून वापर चालू आहे मातीमध्ये?
हे 2 वर्ष झाले याला.
2 वर्षापासून कंटिन्यू वापर चालू आहे मातीमध्ये. तर पहिली बार म्हणजे या मातीमध्ये पिकाला वापर चालू होता, पण मोसंबीला पहिली वेळेस टाकलेला आहे. पण या प्लॉटमध्ये वापर चालूच होता. तर आपण हे सेंद्रिय खतं वापरून ग्रीन प्लॅनेट कंपनीचे समाधान आहेत का?
समाधानी आहे.
चालेल, धन्यवाद.